नमस्कार, मी सुचिता, Marathi Jevanमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण अगदी मार्केटमध्ये मिळणारी tilachi revdi ज्या प्रकारे असते त्याच प्रकारची revadi आज आपण घरी बनवणार आहोत. खायला अगदी कुरकुरीत, दाताला अजिबात चिटकत नाही आणि बनवायलाही तितकीच सोपी. घरच्या साहित्यात अगदी झटपट ही revadi बनते. तर सर्वात आधी आपण साहित्य पाहणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता, मस्त अशी revadi आपली तयार आहे. तर इथे एक वाटी मी तीळ घेतलेले आहेत. तीळ भाजण्या अगोदर व्यवस्थित निवडून घ्यायचे आहेत. जर त्यात जाळी आळी असेल तर काढून टाकायचे आणि बारीक खडे असतील ते देखील आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आता तीळ आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवरच हे सगळे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. खमंग वास सुटला की हे तीळ आपण काढून घेणार आहोत. तीळ आपले भाजलेले आहेत, हे मी काढून घेत आहे. आता ज्या वाटीने आपण तीळ मोजून घेतले होते त्याच वाटीने आपल्याला गूळ मोजून घ्यायचा आहे. तर इथे मी एक वाटी गूळ घेतला आहे. गूळ शक्यतो फोडून किंवा बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे तो पटकन मेल्ट होतो. आता हा मंद आचेवर आपल्याला गूळ पूर्ण मेल्ट करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम वाढवली तर गूळ पटकन करपतो, त्यामुळे मंद आचेवरच आपल्याला ही सगळी प्रोसेस करायची आहे. यात छोटे ख जर गुळाचे खडे असतील तर ते मोडत मोडत अशा प्रकारे आपल्याला याचा कडक पाक बनवून घ्यायचा आहे. गुळाचा पाक चेक करण्यासाठी एका डिशमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं असं एक थेंब या पाकाचा टाकून घेणार आहोत. अजून हा पाक झालेला नाहीये. हा जो थेंब आपण पाण्यात घातलेला आहे ते थोडंसं लांबत आहे, तर तो पूर्ण तुकडा परे पडेपर्यंत आपल्याला हे मिश्रण हलवत राहायचं आहे आणि शिजवत राहायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, याचा कटकन आवाज येतो, म्हणजे पाक आपला शिजलेला आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला पाव चमचा यामध्ये तूप घालायचं आहे. तुपाने रेवड्यांवर छान शाईन येते. यानंतर यामध्ये अगदी दोन चिमूटभर मी इथे इनो घातलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. इनो घातल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, हा जो पाक आहे तो पांढरा झालेला आहे, फसफसलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये तीळ घालायचे आहेत. गूळ जर कलरने काळा असेल तर तुम्ही एक थेंब यामध्ये पिवळा रंग घालू शकता, खाण्याचा जो असतो तो. पण जर घरीच करणार असाल तर कलर नाही वापरला तरी चालेल. आता हे गूळ आणि तिळाचं मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पोळपाटाला मी इथे तुपाचा हात लावून घेत आहे आणि जे तिळाचं मिश्रण आहे त्याचे छोटे छोटे असे आपल्याला भाग करून घ्यायचे आहेत की जेणेकरून आपल्याला याच्या revdya गोल गोल करता येतील. साधारण एकसारखे असे आपल्याला भाग करून घ्यायचे आहेत. हे मिश्रण जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच ही प्रोसेस करायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे, नाहीतर कढईतलं जे मिश्रण आहे ते खाली तळाला करपेल. अशा प्रकारे हे पटपट प्रोसेस आपल्याला करून घ्यायचे आहे आणि या revdya तयार करून घ्यायच्या आहेत. तुम्ही ते पाहू शकता, अगदी झटपट होतात, खायला खूप छान कुरकुरीत लागतात, मुलांनाही आवडतात, कारण एक घासात एक छान कुरकुरीत revadi खाल्ली जाते. मुलांना यामुळे गूळ आणि तीळही खाल्ले जातात. तर तुम्ही ते पाहू शकता, मी एक तुकडा करून दाखवते. अगदी कुरकुरीत ही revadi झालेली आहे, अजिबात दाताला चिटकत नाही. आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा.
तुम्ही ते पाहू शकता इथे थोडासा भाग माझा तळाला लागलेला कढईला आणि थोडंसं ते काळं झालं. तर कढई गॅसवरून उतरून ठेवायचे आणि मगच हे मिश्रण आपल्याला गोल गोल याचे गोळ्या करून घ्यायचे आहेत. तुम्ही ते पाहू शकता रेवडे आपल्या तयार झालेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.